दोन किंवा तीन महिन्यापासून सरकारने इथेनॉलचं प्रमाण वीस टक्के, म्हणजे तुम्ही एक लिटर पेट्रोल जर तुमच्या टू व्हीलर किंवा कारमध्ये भरलं तर त्याच्यामध्ये दोनशे मिलीलिटर इथेनॉल हा जो ऊसाच्या रसापासून बनणारा लिक्विड आहे मळीपासून, त्याचा वापर सुरू केलेला आहे, त्याचं ब्लेंडिंग सुरू केलेलं आहे. म्हणजे पेट्रोल हे शुद्ध क्रूड ऑइल म्हणून जे काही अशुद्ध पेट्रोल येतं रिफायनरीमध्ये, त्याच्यातून ते शुद्ध होऊन पेट्रोल किंवा डिझेल बनतं. त्याच्यात नंतर एक प्रक्रिया करून दोनशे मिलीलिटर प्रत्येक लिटर मागे इथेनॉल घातलं जाईल असं सरकारने ठरवलं आणि असं पॉलिसीमध्ये त्याला E twenty असं नाव दिलेलं आहे. सरकारच्या बाजूने असं सांगितलं जातं, पॉझिटिव्ह भाग असं सांगितलं जातो की हे बायोफ्युएल आहे, याच्यामुळे दोन गोष्टी होणार आहेत. आपल्या देशाचं परकीय चलन वाचणार आहे, कारण आपण जे पेट्रोल आयात करतो, पेट्रोलियम पदार्थ आयात करतो, त्याच्यामध्ये सरळ सरळ वीस टक्के आपल्याला पुढच्या काळामध्ये कपात करता येईल, फॉरेन एक्सचेंज वाचेल. दुसरा भाग असा की हे बायोफ्युएल असल्यामुळे त्याचं पोल्युशन कमी आहे, त्याच्यामुळे हवेमध्ये जे काही कार्बन डायऑक्साईड वगैरे तयार होतो त्याचं प्रमाण कमी होईल या फ्युएलच्या वापरामुळे. आणि तिसरं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, प्रेक्षकांना माहिती आहे की पेट्रोलियम is fossil fuel, खनिज पदार्थ आहे. पृथ्वीवर पेट्रोलियमचे साठे किती आहेत त्याला एक मर्यादा आहे, भविष्यकाळात कधीतरी ते साठे संपणार आहेत. बायोफ्युएलच्या बाबतीत असं आहे, इथेनॉलच्या बाबतीत असं आहे की हे फ्युएल रिन्युएबल आहे. तर अशा तीन कारणांसाठी देशासाठी हे चांगलं आहे असं सरकारचं म्हणणं आहे.